Madha तालुक्यातील वडशिंगे येथील तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आकाश अरुण उन्हाळे असं त्या आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. आकाशनं घराच्या हुकाला साडीनं गळफास घेऊन जीवन संपवलंय. माढा पोलिसात याबाबत घटनेची नोंद झाली आहे. मात्र आकाशनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं याचे तर्कवितर्क लावले जात असले तरी दुसरीकडे आकाशच्या खिशात माढा पोलिसांना सुसाईड नोट सापडली आहे. मात्र या नोटमधील हस्ताक्षर व इतर बाबींचा तपास अद्याप पोलिसांकडून समोर आलेला नाही. त्या सुसाईड नोटमधील मजकूर हा गांभीर्यानं घेण्यासारखा आहे. मात्र अद्याप तरी पोलीस यंत्रणा या सुसाईड नोटकडे केवळ बघ्याच्या भूमिकेत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. त्या सुसाईड नोटमधील मजकुराच्या अनुषंगानं पोलिसांनी संबंधितांना आणि मोबाईल नंबर असलेल्या 3 जणांना बोलावून चौकशी करणं देखील अपेक्षित असताना ती देखील करण्यात आलेली नाही. यावरून तरी आता हे प्रकरण आणि त्या सुसाईड नोटचं पुढं काय होणार ते पाहावं लागेल. या प्रकरणात पुढे देखील ऑनलाईन माढाचं लक्ष असणार आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.